राज्यराणी एक्सप्रेस मध्ये प्रवाशांच्या दोन गटात दोन दोन जखमी प्रवाशांचा खेरवाडी रेल्वे स्थानकावर रेल रोको. मध्य रेल्वे मार्गावर मनमाड ते खेरवाडी या दरम्यान आज दिनांक पाच रोजी सकाळी पावणे सहा वाजेच्या दरम्यान राज्यराणी एक्सप्रेसमध्ये प्रवाशांच्या दोन गटात जोरदार हाणामारी झाली आहे. दरम्यान प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी हे शस्त्रधारी होते. मोबाईल चोरी गेल्याचा बहाणा करत त्यांनी प्रवाशांना मारहाण केली व खेरवाडी स्थानकावरनं लंपास झाले असल्याचं सांगितले. घडलेल्या प्रकारामुळे प्रवाशी संतप्त होऊन प्रवाशांनी खेरवाडी रेल्वे स्थानकावर तब्बल दीड तास रेल्वे रोको केला. वीस ते बावीस युवकांच्या या टाळा या टोळीकडून इतर प्रवाशांना मारहाण झाली. त्यातील एकाने जाऊ द्या गाडीची चेन रोखत खेरवाडी रेल्वे स्थानकातून पोबारा केला असल्याचं प्रवाशांनी सांगितले. सदरील युवकांची टोळी ही नांदेड येथून बसले असल्याचं प्रवाशांनी सांगितले. दरम्यान घडलेल्या प्रकारामुळे संबंधित बोगीमध्ये आरडाओरड सुरू झाली. प्रवासी भयभीत झाले होते. संतप्त प्रवाशांनी राज्यराणी एक्सप्रेस खेरवाडी रेल्वे स्थानकावरून या युवकाच्या टोळीला ताब्यात घेण्याची मागणी केली. दरम्यान नाशिक रोड येथील रेल्वे सुरक्षा दल तसेच स्थानिक पोलीस यांनी तात्काळ धाव घेत प्रवाशांची समजूत काढली. त्यानंतर सकाळी पावणे नऊ वाजता राज्य आणि नाशिक रोडकडे सोडण्यात आली. युवकाच्या टोळीकडे धारदार शस्त्र, गावठी पिस्तूल असून संबंधित युवकाची टोळी ही चोर चोर असल्याची संशय चोर असल्याचे संशय या रेल्वे बोगीतील प्रवाशांनी व्यक्त केलाय. दोन गटातील या झटापटीमध्ये दोन्ही बाजूने प्रवासी आणि संबंधित युवकांमध्ये दोघे जण गंभीर जखमी झाले असल्याची प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली आहे. राज्यराणी एक्सप्रेसला महापरिनिर्वाण दिनानिमित्त मराठवाडा, नांदेड या विभागातून येणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी होती. याच गर्दीमध्ये आजचा हाणामारीचा प्रसंग घडल्याने इतर प्रवाशांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित युवकांची टोळी कुठली होती याविषयी अधिक माहिती समजू शकली नाही. मात्र संबंधित युवकांची टोळी यातील दोघे जण गंभीर जखमी झाले असून ते खेरवाडी पसार झाले आहेत. नाशिक रोड ते मनमाड दरम्यान रेल्वे वाहतूक कोलमडली. आज दिनांक पाच रोजी सकाळी साडेसहाच्या दरम्यान झालेल्या घटनेमुळे नाशिक रोड ते मनमाड दरम्यान धावणाऱ्या अप व डाऊन लाईनवरील रेल्वेचे वाहतूक काही वेळासाठी कोलमडले. दरम्यान रेल्वे पोलिसांनी व स्थानिक रेल्वे कर्मचाऱ्यांनी ही वाहतूक सुरळीत केली आहे. स्थानिक ग्रामस्थ शंकर संगमनेर यांनी सांगितले की रेल्वेतील दोन गटांमध्ये हवा झालाय, चाकू हल्ला झाल्याची घटना घडली आहे. साडेआठ वाजेनंतर रेल्वे वाहतूक सुरळीत झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.